साहेब साहेब जय साहेब, इथून इथून प्लेवर ब्लॉक प्लेवर ब्लॉक दोन्ही
सांची प्रवेशद्वारावर विकासाचा नवा इतिहास, प्लेव्हर ब्लॉक प्रकल्पाचे दिमाखात उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. भीमनगर भावसिंगपुरा छत्रपती संभाजीनगर परिसराच्या सर्वांगीण विकासाकडे वाटचाल करत सांची प्रवेशद्वार ते पावनपुत्र बुद्ध विहार या मार्गावर पंधरा लाख रुपयांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या प्लेव्हर ब्लॉक प्रकल्पाचे आज भव्य उद्घाटन पार पडले. या महत्त्वपूर्ण उपक्रमामुळे परिसरातील मूलभूत सुविधांमध्ये मोठी सुधारणा होणार असून नागरिकांना अत्यंत दर्जेदार मार्ग उपलब्ध होणार आहे. माननीय कार्यसम्राट आमदारांच्या हस्ते शुभारंभ. या विकासकामाचा शुभारंभ माननीय आमदार श्री प्रदीप जैस्वाल साहेबांच्या शुभहस्ते संपन्न झाला. उपस्थित नागरिकांनी आमदार साहेबांचे मनःपूर्वक स्वागत केले. विशेष उपस्थिती. शहर प्रमुख विश्वनाथ भैया राजपूत यांनी कार्यक्रमाला विशेष उपस्थिती दर्शविली. शिवसेना मध्य विभाग प्रमुख ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांच्या अथक पाठपुराव्यामुळे हा प्रकल्प प्रत्यक्षात साकार झाल्याचे सर्वांनी गौरविले. महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया. ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे म्हणाले, भीमनगर भावसिंगपुरा परिसराच्या विकासासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. हा प्रकल्प हा विकासाच्या दिशेने उचललेला पहिला मोठा टप्पा आहे. नागरिकांच्या पाठिंब्यामुळेच हे काम शक्य झाले. शहर प्रमुख विश्वनाथ भैया राजपूत यांनी सांगितले, प्लेव्हर ब्लॉक मार्गामुळे नागरिकांना व वाहतुकीला मोठी सोय होणार असून परिसराचं सौंदर्य आणि सुविधा दोन्ही दुपटीने वाढतील.
दिलंय दिलंय दिलंय.
तुम्ही यामध्ये मागे या, तुम्ही थोडंसं मागे या, या या मागे या, या मागे या. तुम्ही पूजा करता येईल, थांबा दोन मिनिट फक्त.
कदम साहेबांना आता माहीत झालं आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. और जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबा बाजू मागे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सगळेजण उभे राहा बाबा इथं. असे मागे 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 तुम्ही मागे या ना. या मागे.
जायसवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जायसवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तारीख.
टाळ्या जोरदार. जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर इधर देखो दादा.